प्रवेश केला तेव्हा भाजपमधून तेव्हा तम्मनगौडा साहेबांना उमेदवारी मागणी केली होती. ते उमेदवारी आहेच, तरी अनेकदा आपण मागणी करून कामाला सुरुवात करतात. त्यावेळेला जत नगर परिषद तम्मनगौडा साहेबांच्या नेतृत्वाखाली 2 कोटी रुपये आले. त्यातलं आज तागायत 40-50 झालं पत्रकार भवन नव्हतं, ते पत्रकार भवन झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान 45 लाख रुपये आणि आता 4 कोटी रुपये जे येणार आहेत त्यातून विशिष्ट 14 समाजांना आपण सभागृह धरले, कारण त्या छोट्या मोठ्या समाजाकडे कोण बघत नसतो. आणि आज रवी तम्मनगौडा यांच्या नेतृत्वाखाली आपण पाठपुरावा करून जत शहराची भुयारी गटर 160 कोटीची त्याच फाईल डेमे साहेबांकडे असून पंकज कुंजीमन साहेब आहेत त्यांच्याकडे आचारसंहिता झालं, ते मंत्रालयात जाईल. नंतर आपण 2500 घरांचा प्रकल्प तयार केलेला, आज ते 70% काम झालेलं आहे. पाणीपुरवठ्याची फाईल झालेली आहे. पाणीपुरवठा 84 कोटी रुपयाची पाईपलाईन आहे, ते आता डेमे साहेबांकडे आहे. 160 कोटीची गटर, भुयारी गटर आणि आता 4 कोटी रुपये येणार आहे. असे एकूण आपल्याला 170 कोटी रुपये येणार आहे. आणि एकूण जत शहराच्या विकासाला जेवढा निधी लागेल त्यात जर पाणी आलं तर पुढचे 35 वर्ष शहराला पाणी पुरणार आहे, म्हणजे काही राहणार नाही. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून रवी तम्मनगौडा साहेबांना उमेदवारी मिळावी त्यासाठी आम्ही पक्षात मागणी करू. आता उमेदवारी जाहीर झाल्या जमाच आहे, तर तरी अनेकदा पक्षानं ग्रीन सिग्नल दिला, अनेकदा देऊन आम्हाला कामास सुरुवात करणार आहेच. पक्ष उमेदवारी तम्मनगौडा साहेब देऊन तम्मनगौडा साहेबांना आमदार म्हणून निवडून आणायची जिम्मेदारी आम्ही सर्व बहुजनातून आम्ही घेतल्या.
रवी तम्मनगौडा पाटील यांना उमेदवारी मिळावी भाजपकडून या मागणीसाठी आज आम्ही इथं आमचं मनोगत व्यक्त करत आहे. आज गेल्या आम्ही 40-45 वर्षापासून जतचं राजकारण हे केवळ पाण्यावरच चाललेलं आहे. आता बऱ्यापैकी पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. आज सुशिक्षित बेकारांची संख्या वाढलेली आहे. त्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये उद्योग वाढावे ह्यासाठी MIDC सारखे प्रकल्प व्हावेत आणि तरुणांना हाताला काम मिळायला पाहिजे आणि उर्वरित पाण्याचं काम आहे ते पण करते. आज तम्मनगौडाला आम्ही जवळून पाहतोय, ते एक पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. आज पक्षाचं काम करत आहेत. आम्ही शिवसेनेचं काम करत असताना सुद्धा आम्ही त्यांच्या कामावर प्रभावित होऊन एक तडफडणारा तरुण युवक आहे आणि त्यांच्या 3 पिढ्या आज समाजकार्यामध्ये आलेल्या आहेत की बाबा त्यांनी निवडून यावं, काहीतरी करावं ह्या उद्देशाने त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये उतरत नाही. त्यांनी केवळ समाजकार्य व्हावं, लोकांना तरुणांना नोकऱ्या मिळावी, उद्योग वाढावे ह्या दृष्टीनं तम्मनगौडासाठी आम्ही उमेदवारीसाठी आग्रही धरणार आहे. भविष्य आज आम्हाला मंत्रालयापर्यंत जाऊ द्या, कुठल्याही मंत्र्याला भेटून तम्मनगौडासारखा होत करू तरुणाला उमेदवारी मिळाली तर इथली जागा अगदी शेप आहे, याच्यासाठी आम्ही तम्मनगौडासाठी मागणी करीत आहे.
अपवादात्मक भाजपचा पराभव झाला, ते परत विजय खेचून आणण्यासाठी भाजपला तम्मनगौडा रवी पाटीलसारखा तरुण तडफदार उमेदवाराची गरज आहे. आज कोणतीही गोष्ट असू दे, आता टंचाईच्या काळात टँकरच्या जाचक अटी रद्द करण्यासाठी पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे पाठपुरावा असू दे, दुष्काळासंदर्भात आता अंकलगीची 29 कोटीची पाणीपुरवठ्याची योजना असू दे, ह्या सर्व गोष्टीचा पाठपुरावा एक तळमळीनं झपाटलेल्या दृष्टीनं नेतृत्व करत असताना आज तम्मनगौडा रवी पाटीलसारख्या तरुण तडफदार आमदाराची जत तालुक्याला या दुष्काळी कलंक पुसण्यासाठी गरज आहे. तरी त्यांना भाजपनं वरिष्ठ पातळीवर देवेंद्र फडणवीस असतील किंवा प्रदेश अध्यक्ष बावनकुळे असतील, त्यांच्या कामाचं पद्धत बघून आज भाजप तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, गावागावात पोहोचवण्यासाठी त्यांचं जे अहोरात्र मेहनत घेतली जाते त्या मेहनतीचा विचार करून त्यांना भाजपतर्फे उमेदवारी मिळावी अशी मी आग्रहाने मागणी करत आहे.
भारतीय जनता पार्टीचे जत विधानसभा प्रचार प्रमुख माननीय श्री तम्मनगौडा रवी पाटील हे प्रचार प्रमुख झाल्यापासून पायाला भिंगरी बांधल्यासारखं ते भारतीय जनता पार्टीचं काम करीत आहेत. सरळ ॲप असेल, नमो ॲप असेल, टिपण बैठक असेल, अशा अनेक कार्यक्रम त्यांनी जत तालुक्यामध्ये राबवून भारतीय जनता पार्टी प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचवलेलं आहे. त्यांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर आता भयंकर असा दुष्काळ पडलेला आहे. ह्या दुष्काळामध्ये जनावराला पाणी नाही, माणसाला पिण्याला पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या जत तालुक्याचा सर्वे करून हा सर्वे त्यांनी शासन दरबारी मांडला आणि आज टँकरच्या खेपा वाढलेल्या आहेत. त्यांचं अनेक असं का आणि त्याचबरोबर 1000 कोटीचं टेंडर निघालेलं आहे म्हैसाळ विस्तार योजनेचं आणि त्याचबरोबर अंकलगीचं 27 कोटीची योजना मंजूर झालेली आहे. हे त्यांच्या या कार्यामुळं, त्यांच्या या धडपडण्यामुळं झालेलं आहे. तरी भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना येत्या विधानसभेची उमेदवारी द्यावी हीच आपली एवढी अपेक्षा आहे.
मी भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा OBC जिल्हा अध्यक्ष आहे. आमच्या घराण्यामध्ये जिल्हा परिषदचं अध्यक्षपदही होतं, त्यातून आम्ही विकासाची कामं केलेले आहेत. आता विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील साहेब हे सुद्धा एक अतिशय चांगले नेतृत्व उदयास आलेले आहे आणि ते तरुणाचे सध्या ताईत म्हणून ओळखले जात आहेत. त्यांची विकासाची गंगा वाहून आणण्याची जबाबदारी वाहून आणणार असं प्रत्येक एक तरुण पिढीला वाटतंय. त्यामुळं त्यांचं कामसुद्धा एक साधंसुधं काम नाही, ते एकदम केंद्रीय मंत्र्यापर्यंत पोचून एक मोठा प्रकल्प बालगावसारख्या ठिकाणी एक अतिशय काळजीमध्ये शेतकरी असताना त्या शेतकऱ्यांना एक प्रोडक्ट म्हणून त्यांनी 30 कोटीचा प्रकल्प मंजूर करून बालगाव येथे काम चालू आहे आणि त्यामुळं त्या कामाचं म्हणजे लोकांना अतिशय त्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर अंकलगीसारख्या छोट्या गावामध्ये एक जवळजवळ 50 एक खेडी त्या ठिकाणी त्या पाण्याच्या 30 कोटीचा प्रकल्प त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे आणि त्यातून सुद्धा त्या ठिकाणी लोकांना पाणी अतिशय पाण्यासाठी तडफडत होती. त्या गेल्या 2004 पासून ती लोक उपोषण अमुक तमुक करत असताना स्वतःचं रक्त बलिदान करून रवी पाटील साहेबांनी त्या ठिकाणच्या लोकांना पाणी दिले. त्याचबरोबर दरीबडची गटामध्ये अतिशय फार मोठं दुष्काळ पडलेलं होतं. त्या ठिकाणी द्राक्षे बागा तिकुंडेसारख्या ठिकाणी द्राक्षे बागा वाळून जात होते. लोकांना साध्या कृषी अधिकारी असून देत, तालुक्यात हे असे मी मी म्हणणारे आमदार ह्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी लक्ष दिलं नव्हतं. त्या ठिकाणी स्वतः रवी पाटील साहेब जाऊन त्या वाळलेल्या बागाची पाहणी करून त्या लोकांना तात्काळ त्याच ठिकाणी उभे राहून त्या कृषी अधिकाऱ्यांना एवढ्या विषयामध्ये तुम्ही इतकं गंभीर विषय असताना तुम्ही त्या ठिकाणी येऊन पंचनामे का केले नाही असं धडाडीनं विचारणारा नेता म्हणजेच रवी पाटील साहेब आहे. अशा नेत्याला तालुक्यातून एक मोठ्या प्रमाणामध्ये हाच नेता तालुक्याला आता सध्या आमदार म्हणून जनतेला पाहिजे आहे आणि गोरगरीब जनतेसाठी सतत धावत जाणारा नेता म्हणजेच रवी पाटील साहेब आहे. अशा नेत्यांना वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन रवी पाटील साहेब सारख्या नेत्याला, युवक नेत्याला संधी विधानसभेची मिळावी अशी आमची कळकळीची विनंती आहे.